नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी फेम अभिनेत्याने व्यवसाय क्षेत्रात पदार्पण केलेलं आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता व्हिडिओच्या शेवटपर्यंत. नवीन वर्षाच्या मुहूर्तावर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील अभिनेत्याने स्वतःचं रेस्टॉरंट सुरू केलं आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. यातील कला अद्वैतची जोडी ही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलीये. आता याच मालिकेतील अभिनेता ऋत्विक तळवलकर याने नवीन वर्ष सुरू होण्याच्या आधी स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. त्याने ठाण्यात the misal canteen हे रेस्टॉरंट सुरू केलंय. त्याने एक व्हिडिओ शेअर करत याबद्दलची माहिती त्यांच्या चाहत्यांना दिली आहे. ऋत्विक मालिकेत सोहमची भूमिका साकारताना दिसतोय. त्याच्या या नव्या व्यवसायासाठी अनेक कलाकारांनी त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. साक्षी गांधी, ध्रुव दातार, ऋतुजा कुलकर्णी या कलाकारांनी त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या, तर चाहते त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव करतात. तर मित्रांनो, आपल्यांना लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.